सांगू इच्छितो की परमेश्वर आपला हा शब्दरूपी परमेश्वर आहे. बाबांनी आपल्याला परमेश्वर आपल्या शब्दामध्ये दाखवून दिलेला आहे, आपल्या आत्म्यामध्ये दाखवून दिलेला आहे. म्हणून आपल्याला बाबा सांगत वेळोवेळी बाबांचे मार्गदर्शन आपण ऐकत असतो की सेवक शब्द सांभाळून बोला.
manav dharm ki jay.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार माझ्या सर्व सेवक बांधवांना.
नमस्कार नमस्कार.
तर सेवक बांधवांनो, मी कमलेश माहुले, भगवान बाबा हनुमानजी बहुउद्देशीय सेवक समिती नगरधन ह्या समितीचा मी सेवक आहे आणि मी manav dharm ki jay ह्या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्याला एक माझ्या मोगरकसा ह्या ठिकाणचा एक अनुभव सांगत आहे, बोल अनुभवाचे सांगत आहे. तर सेवकांनो, आम्ही चार पाच सेवक मिळून डिसाईड केला होता की मोगरकसा ह्या ठिकाणी आपण सेवकांना घेऊन जायचे. त्या हिशोबानं आम्ही सर्व सेवकांना विचारणा केली, प्लॅनिंग केलं आणि त्यानिमित्तानं आम्ही सेवकांपाशी जाऊन त्यांना ह्या जाण्याची माहिती दिली आणि सर्व प्लॅनिंग केल्यानंतर आम्ही डिसाईड केला का आपण ह्या ता तारखेला मोगरकसा ह्या ठिकाणी आपण जाऊ आणि तिथं गेल्यानंतर आपण वनभोजन करू, नाश्ता करू आणि एक परमेश्वरी कृपेची तिथं चर्चा बैठक करू, बाबांचे नामस्मरण करू आणि पूर्ण कार्यक्रम आटपून आपल्या घरी येऊन असा आमचा निश्चय झाला. त्यानिमित्तानं आम्ही सर्व सेवकांमध्ये चर्चा केली आणि सेवकांना आम्ही विचारणा केली की जे सेवक इच्छुक असतील त्यांनी आमच्याकडे नावं द्यावं आणि आपण एके दिवशी आपण त्या मोगरकसा तलावाला भेट देऊ. तुम्हाला माहीतच असेल की मोगरकसा ह्या गावाचं आपल्या मार्गामध्ये एक अनुभव आहे आणि त्याच निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी जायचं ठरवलं. तर ठरवलं असताना माझी जी पत्नी आहे तिच्या आणि मी आपलं स्वतःचं सुद्धा नाव दिलं, कारण की आम्ही सेवकाला माहिती दिली होती की ज्यांना जायचे आहे त्या सर्व सेवकांनी आपापले नावं द्यावे, घरातील किती मेंबर येतील, किती सेवक, कारण त्या हिशोबानं तिथं जाण्याकरता आम्हाला गाड्याची सोय करायची होती, जेवणाची सोय करायची होती, नाश्त्याची सोय करायची होती. सर्व कार्यक्रम चार ते पाच वाजेच्या आतमध्ये निपटवून घरी पुन्हा वापस यायचं होतं, कारण की मोगरकसा हा परिसर जंग जंगली परिसर आहे, त्यामध्ये वाघ, चिता इत्यादी प्रकारचे प्राणी आहेत आणि आपल्याला त्या गोष्टीची काळजी घेऊन तो सर्व कार्यक्रम शॉर्टकटमध्ये आटपवून लवकरात लवकर तेथून निघण्याचा हा सुद्धा विचार होता. त्या हिशोबानं मी माझ्या पत्नीच्या माझ्यासुद्धा नाव दिला आणि ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी जसं मंगळवारी जायचं होतं आम्हाला, तर सोमवारी आमच्या भवनामध्ये चर्चा बैठक असते, आठवडी चर्चा बैठक. तर चर्चा बैठकीमध्ये जाण्या अगोदर माझी पत्नी ही मला म्हणायला लागली की तुम्ही कोणत्या साधनाने त्या मोगरकसा तलावाला पाहायला जात आहे. मी तिला सांगितलं की आपण गाड्या केलेल्या आहेत, फोर व्हीलर गाड्या आहेत, काही मालवाहक गाड्या आहेत, तर त्यामध्ये आपल्याला जायचे आहे. ती मला एकदम म्हणायला लागली की मला ते भावत नाही, मला उलटी येते. तर मी तिला म्हटलं की उलटी तुला नाही, उलटी मला पण येते, पण मी परमेश्वराचं नामस्मरण करून आपण तिथं जाऊ. तू सुद्धा परमेश्वराचं नामस्मरण करजो आणि परमेश्वराला सांगजो की हे परमेश्वरा, की मला ती गाडी भावत नाही, मला उलटी येते, चक्कर येते, ह्या हिशोबानं बाबाला विनंती करशील तर बाबा असं काही होऊ देणार नाही, तुला चांगलं चांगलं तरीक्यानं तिथं भवनामध्ये नेईल, सॉरी त्या जंगलात नेईल आणि आपण तो चांगला रमणीकमय वातावरण आपण आपल्या डोळ्यानं बघू, असं तिला सांगितलं. तर ती त्यावेळेस ठीक आहे म्हणाली आणि त्यानंतर पुन्हा थोड्या वेळाच्या बाद पुन्हा ती माझ्याकडे आली, मी नाही येणार असे मला म्हणायला लागली. मी पुन्हा विचारलं का बरं, तर मला उलटी होईल, मला चक्कर येईल, माझ्या पूर्ण तो दिवस खराब जाईल आणि मला चांगलं वाटणार नाही, माझं नाव तुम्ही कॅन्सल करून टाका. मी मला ह्या गोष्टीचा खूप राग आला, एवढा राग आला की मी रागाच्या भरात तिच्यावर खूप चिल्लावलो, एवढा चिल्लावलो तिच्यावर का ती एकदम रडायला लागली. मी म्हणलं तू सेवकीन आहे ह्या मार्गातली आणि तू अशी का बरं वागत आहे. मी तुला म्हटलं की परमेश्वराचं नाव घे आणि आपण परमेश्वराला विनंती कर की परमेश्वरा, ज्यावेळेस आम्ही तिथं जायला निघू त्यावेळेस मला उलटी वगैरे चक्कर वगैरे हे येऊ नका त्याच्या, अशा टाईपचं तुला विनंती करायला सांगितली. पण तू मला वारंवार तेच तेच गोष्ट सांगत आहे का मला उलटी होईल उलटी होईल, मी नाही. तू अशी म्हणते म्हणलं तर तू येथून जेव्हा आपण इथून निघून तेव्हापासून तू जातपर्यंत तिथं नुसतं उलटेच करत जात जा जाशील म्हणलं आणि उलट्या करतच वापस येशील म्हणलं, असं म्हणलं रागाच्या भरात. आणि मग मी चर्चा बैठकीला निघून गेलो. चर्चा बैठकीला निघाल्यानंतर मागोमाग माझी पत्नीसुद्धा त्या चर्चा बैठकीमध्ये आली आणि आम्ही चर्चा बैठकीमध्ये दोघे गेलो. चर्चा बैठक सुरू झाली.
आम्ही पूर्ण प्लॅनिंग सेवकाला सांगितली. कमीत कमी शंभर स सेवकं आणि त्यामध्ये सेवकिनी ह्या आमच्यासोबत जुळल्या. त्यांनी आम्हाला सोबत यायची इच्छा दर्शवली. त्या हिशोबाने आम्ही सगळं प्लॅनिंग केली आणि चर्चा बैठक संपली आणि माझी पत्नी ही घरी गेली आणि मी काही कामानिमित्त भवनामध्ये थांबलो, कारण की आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी स सकाळी साडेपाच वाजताची ज्योत लावल्यावर तुरंतमध्ये निघायचं होतं. त्या हिशोबाने आम्हाला सगळं काही सामुग्री तयार करायची होती. वेळ कमी होता, त्या कारणानं आम्ही त्या प्लॅनिंगला लागलो. हे सगळं निपटवल्यानंतर मी जेव्हा घरी गेलो, घरी मी माझ्या पत्नीला पाहत आहो तर कुठं गेली ते मला दिसत नव्हती. मला वाटलं ही गेली कुठं. मी बाथरूमकडे गेलो तर बघतो काय, ती बाथरूममध्ये डोक्यावर हात ठेवून बसली आहे ना, उलट्या चालू आहे तिच्या. तिला म्हटलं का काय झालं, तर ते म्हणाली की माझ्या एकदमानं जीव घाबरला, मला खूप उलट्या होत आहे. जेव्हापासून मी चर्चा बैठकमधून घरी आली, घरी आल्यानंतर कंटिन्यू मला उलट्या होत आहे आणि मला चक्कर येत आहे, मला अस अशक्त वाटत आहे, असं ते मला सांगायला लागली. तर मला एकदम विचार आला की असा का बरं झाला बा. तिला विचारलं का तू काही चुकली का बोलण्या चालण्यात काही, तर ती म्हणायला लागली मी चुकली नाही, मला काही आठवत नाही, पण तुम्ही मगाशी माझ्यावर चर्चा बैठकीला जाण्या अगोदर माझ्यावर चिल्लावले होते की तू उलट्या करतच जाशील ना, उलट्या करतच येशील, तर मला असं वाटते की ह्या त्या गोष्टीच्या तर बाबांनी शब्द पकडला तर नाही. मलाही असं वाटलं का हो खरोखरच मलाही असं वाटला की मी त्यावेळेस चुकलो, रागाच्या भरामध्ये मी माझ्या पत्नीला ते शब्द वा बोललो की तू उलट्या करत जाशील ना, उलट्या करतच येशील, ही माझी फार चूक झाली असं मला वाटलं. तुरंत मला माझ्या चुकीची जाणीव झाली आणि मला आठवलं की बाबाचे हे शब्द आहे की आपल्या मार्गामध्ये राग आणणे बंद आहे आणि त्याच नियमामध्ये मी चुकलो. आणि आपला हा परमेश्वर शब्दरूपी परमेश्वर आहे, हे सगळ्यांना अनुभवच आहे. कारण की परमेश्वर हा आपल्या शब्दावर कार्य करत असतो, आपले शब्द पकडत असतो. म्हणून प्रत्येक सेवकांनी शब्द सांभाळून बोलणे फार गरजेचे आहे आणि त्या नियमामध्ये मी चुकलो. मला त्या गोष्टीची जाणीव झाली. मी माझ्या पत्नीला, ती झोपली होती, तिला अशक्त वाटत होता, तिला बसणं होत नव्हता, उलट्या करू करू पूर्ण नुसतं पडली होती. तर तिला मी म्हटलं का तू ये पाटाजवळ बस, बाबाच्या समोर बस, मी ज्योत लावतो, माझ्या चुकीची माफी मागतो, बघू परमेश्वर काय घडवते. तर ती आली, माझ्याजवळ बसली, आम्ही दोघंही परमेश्वराच्या प्रतिमेसमोर बसलो. मी अगरबत्ती लावली, कापूर कापराची ज्योत लावली आणि त्या ज्योतीमध्ये परमेश्वराला सांगितलं की हे परमेश्वरा, मी माझ्या नियमामध्ये चुकलेलो आहो, मी माझ्या पत्नीला चुकून बोललो की तू उलटी करत जाशील, उलटी करत येशील, ही माझी फार मोठी चूक झाली. परमेश्वरा मला माफ कर आणि माझ्या पत्नीला आराम लागू दे आणि आम्हा दोघांनाही मोगरकसा ह्या ठिकाणी जायचं आहे आणि तुझे गुणगान करायचे आहे, तुझे कार्य करायचे आहे, तुझ्या प्रचार आणि प्रसार करायचा आहे आम्हाला. ह्या हिशोबानं आम्हाला ज्या माझ्या चुकीची क्षमा कर. आणि मी तिला तीर्थ बनवून दिला, तीर्थ तिला प्यायला दिला. तीर्थ प्यायल्यानंतर ती काही वेळ आराम करायला बसली आणि खरोखरच परमेश्वराची कृपा फार अपरंपार आहे. माझ्या केलेल्या चुकीची मी माफी मागितली आणि माफी मागितल्यानंतर काही क्षणामध्ये माझ्या पत्नीचा जे उलटी होत होती, अशक्तपणा वाटत होता, तो तिच्या धीरे धीरे कमी झाला आणि ती तिनं मला म्हटलं की मला थोडं बरं वाटत आहे आणि मला थोडं काहीतरी जेवण करायचं आहे. तर मी म्हटलं तिला तू जेवण कर, मी सुद्धा जेवण केला नव्हता. तर आम्ही दोघे जणांसोबत जेवण केला आणि रात्रभर ती पूर्णपणे शांतपणे झोपली आणि झोपल्यानंतर तिला काहीच तसा प्रॉब्लेम झाला नाही. आणि सकाळी आम्ही उठले, साडेपाच वाजताची आम्ही घरी ज्योत लावली, भवनामध्ये गेले, भवनामध्ये सार्वजनिक ज्योत लागली. त्या ठिकाणी आमच्या ठरल्याप्रमाणे पूर्ण सेवक सेवकिनी गोळा झालेले होते आणि तिथं बाबांचा जयघोष केला आम्ही आणि आम्ही आपल्या मोगरकसा ह्या गावाकडे जायला आम्ही सुरुवात केली. गावामध्ये आम्ही पायदळ एक रॅली काढली, त्यामध्ये सोबत आमच्या भजनवाले होते. बाबाच्या जयघोष करत आम्ही गावामध्ये फिरले आणि मोठ्या जल्लोषमध्ये मोठ्या उत्साहाने आम्ही गावामधून त्यांनी गावाच्या बाहेर निघून जे आम्ही साधन केली होती त्या साधनामध्ये बसून आम्ही मोगरकसा ह्या गावाकडे जायला सुरुवात केली. जात असताना रस्त्यामध्ये भजन मंडळवाले होते, त्यांनी गावा गावातूनच भजनं करायला सुरुवात करून शेवटपर्यंत मोगरकसा ह्या गावी जातपर्यंत, तलावापर्यंत जातपर्यंत त्यांनी भजनं आपले सुरू ठेवले. तिथं आम्ही गेल्यानंतर पूर्ण ज्या स्वयंपाक करायसाठी काळ्या लागतात त्या पूर्ण काळ्या गोळ्या केल्या. काही सेवकींनी स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या, काही सेवकींनी नाश्ता करायच्या तयारीला लागल्या, कारण की सकाळी गेल्या कारणानं सगळे उपाशी होते, तर काही नाश्त्याची गरज होती. नाश्ता करा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर नाश्ता वगैरे आमचा झाला. स्वयंपाक करणाऱ्या सेवकांनी स्वयंपाक करायला लागल्या आणि मग आम्ही परमेश्वर नामाची चर्चा बैठक सुरू केली आणि जे शंभर ते दीडशेच्या जवळपास जुळलेले सेवकं आम्ही सर्व मिळून त्या ठिकाणी बाबाचे गुणगान केले, चर्चा बैठक केली. असा रमणीकमय वातावरण त्या ठिकाणी तयार झाला. त्या ठिकाणचे फॉरेस्टवाले आले, त्यांनीसुद्धा आमचा कार्यक्रम बघितला. त्यांनी आम्हाला हेच विनंती केली की तुम्ही तुमच्या माईकचा जो लाऊडस्पीकरचा आवाज आहे तो थोडा कमी ठेवा, इथं जंगली जानवर आहे त्यांना त्रास व्हायला नको आणि तुमचा कार्यक्रम चार ते साडेचारच्या अंदर आटपवून तुम्ही हे जागा खाली करा, कारण जंगली जनावरं ह्या ठिकाणी पाणी प्यायला येतात, त्या कार कारणानं तुम्ही थोडा लवकर करा. त्या गोष्टीचं आम्ही भान ठेवून आपला कार्यक्रम लवकरात आटपून त्यानंतर जेवणं आटपून आम्ही त्या ठिकाणाहून हशी खुशीने चांगली मौज मजेने आम्ही तिथून निघले आणि आपल्या गावी परतले. तर सेवकांनो, मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगू इच्छितो की परमेश्वर आपला हा शब्दरूपी परमेश्वर आहे. बाबांनी आपल्याला परमेश्वर आपल्या शब्दामध्ये दाखवून दिलेला आहे, आपल्या आत्म्यामध्ये दाखवून दिलेला आहे. म्हणून आपल्याला बाबा सांगत वेळोवेळी बाबांचे मार्गदर्शन आपण ऐकत असतो की सेवक शब्द सांभाळून बोला. खास करून आपण सेवकिनीला सांगत असतो की सेवकिनी शब्द सांभाळ सांभाळून बोला, कारण रागाच्या भरामध्ये सेवकिनी ह्या अपशब्दाचा वापर जास्त करतात आणि चुकीचे पात्र ठरतात. लक्षात येत नाही की आपण कोणती चूक केली. बायकांका स्त्रियांचा तो नेहमीचा रुटीन असतो, शिव्या देणं, मुलावर रागावणं, या नवर पतिदेवावर रागावणं, हा त्याच्या त्यांचा नियम नेहमीचा रुटीन असतो. त्यांना लक्षात येत नाही, पण ही फार मोठी चूक असते. कारण की आपल्या मार्गामध्ये बाबांनी सांगितलं आहे की राग आणणे बंद करा, वाईट व्यसन बंद करा, आडमार्गाने श्रीमंत व्हायचा प्रयत्न करू नका, कोणाची चुगली करू नका. ह्या सर्व गोष्टी आपल्याला बाबांनी सांगितलेल्या आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला चालायचे आहे. म्हणून शब्दरूपी परमेश्वर आहे, शब्दावर आपल्या कायम आहे. म्हणून शब्द बोलते वेळी सांभाळून बोला, जेणेकरून आपल्या त्या गोष्टीच्या दुःख येणार नाही. एवढीच मी दिली, त्यांचे मी आभार मानतो आणि मी शेवटी आपल्याला नमस्कार करतो. आपण बाबांचे एकतेने जयघोष करूया. भगवान बाबा हनुमान जी की जय. महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय. परमात्मा एक सत्य मर्यादा प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले manav dharm ki jay. नमस्कार.